फुलं वेगवेगळे असतात, फुलाचे रंग वेगवेगळे असतात, प्रत्येक फुलाचा पराग वेगळा असतो, परंतु सर्वांचा पराग सेवन करून या ठिकाणी सगळ्यांचं सार म्हणजे मधाच्या रूपानं मधुरता या ठिकाणी निर्माण करते. मानवी जीवनातल्या जीवनातील प्रवासाचं सुद्धा असंच आहे. जीवनातील प्रवासातील अनेक येणारे जे टप्पे, जे येणारे चढ उतार, हे म्हणजे विविध प्रकारच्या फुलासारखा पराग आहे. सगळेच विषय, सगळेच आपले कर्म या ठिकाणी आपल्याला अपेक्षेप्रमाणे फळ देतात असं नाही, किंवा सारखा मद सुगंध देतात, मधुरता देतात असं नाही. प्रत्येक क्रियेनं घडणारं कर्म हे वेगवेगळ्या तऱ्हेनं त्याचं फळ देतं. मग या वेगवेगळ्या कर्माच्या याच्यावरून मिळणारा परिणाम तो माणूस हृदयामध्ये साठवून या ठिकाणी त्याला कर्तव्याची जोड देतो आणि मनाला पटलं नाही पटलं तरीही या ठिकाणी प्रपंचाचा गाडा या ठिकाणी वडत राहतो. मधमाशीसारखंच आहे आपलं बी, फक्त एवढंच आहे की मधमाशी मधुर मध तयार करते, परंतु आपण संसारामध्ये विविध कर्माच्या विविध साधनेच्या माध्यमातून सेवन करत असणारा पराग मात्र आपला ना मध निर्माण करतो, ना मधुरता निर्माण करते, ना आनंद उत्पन्न करते. फरक दोन्ही मधला एवढाच आहे. परंतु आपल्या त्या परागाला प्रपंचातील प्रवासातील येणाऱ्या कर्मरूपी टप्प्याला जप जर आपण या शिवभक्तीचं, शिवनामाचं त्याला जर समन्वय करून दिला, जोड लावून दीर दिली, तर आपल्या प्रपंचातील होणाऱ्या कर्माला सुद्धा मधुरता प्राप्त होते. मधासारखा गोड माधुर्य त्याच्यामध्ये निर्माण होते, परंतु त्याला भक्तीची या ठिकाणी जोड दिली तर.